आता आम्ही हा भेंडी मोडून टाकणार आहे मम्मी. मित्रांनो, लय टेन्शन झाले, ते काय करावं, मराव की जगाव. ते नगरीच्या शिळी आहेत मित्रांनो. हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, सकाळचे आता 11 वाजलेला आहे. आता मी आणि आहो रानात आलेत. काय करायला तुम्हाला दाखवते. इकडं बघू शकता आमचे आहो काय करतात, ड्रीप गोळा करतात. आता आम्ही हा भेंडी मोडून टाकणार आहे मम्मी. मित्रांनो, एवढं टेन्शन आहे नाही काय सांगू मित्रांनो, कवा टेन्शन दूर होईल सांगा तुम्ही. कारण की आत्ताच आम्ही भेंडी लावलेलं होते आणि भेंडीला 1 रुपयासुद्धा भेटला नाही. खरं सांगू तर जेवढ्याच आम्ही भेंडी लावलेलं होतं तेवढंच मफा झाले ते, म्हणजे लय नुकसान झाले मित्रांनो, काय सांगू. होय बाबू, आपल्याला भेंडीला काय पैसा भेटलात का हो? काहीच भेटलं नाही मित्रांनो. माळवा करायला परवडत नाही. काय म्हणतो तो?
उलट कर्ज झालं, कर्ज झालं उलट.
हा तेच की, अजिबात माळवा करायचा नाही काहीच.
7,000 रुपये, 7,000 रुपये कर्ज झालं उलट.
ए अजिबात करायचं नाही माळवा,
माळवं परवडतं पण त्याला
भांडवल लागतंय. काय म्हणतात?
भांडवल लागतं स्वतःच सगळं.
हा, स्वतःचे खातावर ठेवायचे.
उधारी खेळ नाही चालत, उधारी खेळ नाही चालत, उधारीवरती खेळ नाही चालत.
हा हा ते बरोबर आहे. आता आम्हाला भेंडी मोडून टाकायचे मित्रांनो. बघू शकता तरी फुल सुद्धा आहे, पर स्टार्टिंगला मित्रांनो काय सांगू, स्टार्टिंगला एवढं भारी भेंडी आले होते ना, नंतर काय झालं ते काय माहिती, मवा लागलेला आहे, किडा आणि आळी जास्त आहे, त्याच्यासाठी औषध लागतात, पण औषध कुठून आणावं, डोके वाईट कर्ज नाही करायचं. <laughs> किती किती वाईट वाटते मित्रांनो, एवढं मेहनत केल्यानंतर आता आम्हाला ही सगळं उपटून टाकावं लागेल. आणि इकडं आहो ड्रीप गोळा करतात.
पाय धरला.
आणि इकडं बघू शकता नगरी आले ते ऊस तोडायला, आणि हे ऊस सगळं इकडूनच जाणार आहे मित्रांनो. हे भेंडीमधून दोन भेंडीच्या वापा आहे ना, इथून जाणार आहे तिकडं. तिकडं गेल्यानंतर मग आमच्या भेंडी मोडणार आहे. आज नुकसान होणार आहे. काय म्हणला तुम्ही?
नुकसान होणार, नुकसान.
वाळा घ्यायचे का?
हा दिलं तर घेऊ, ते देतील का आपल्याला?
वाळा बघा की, विचारा की. होय, तोडता तोडता बांधतात पण.
हा
मित्रांनो कसं तोडतात ते बघा, लय माणसं आहे तोडणारे.
विचारू की कोणाला विचारलेलं मी बाबा
ऊस तोडायसाठी जास्त माणसं असलं तर लवकर पटकन उरकून जातात, सगळ्या तोडून होतात.
कुठे गेला तो दिसत नाही.
त्याच मावशीला विचारलेलं उत्तर.
तर चला मित्रांनो, आमचे गायाचा वाढा घ्यायचे आम्हाला संपलेला आहे. गायांसाठी खाया पण संपलेला आहे मित्रांनो. अजिबात मुरघास नाही आहे, मुरघास तर सगळे संपलेलं आहे. आणि आता आम्ही वाडा विचारणार आहे कसं काय देतात ते काय माहिती.
अ मावशी, टाकताय का वाढ?
तुम्ही 2 रोजी आले नाही.
अहो नाही, अजून घेतलंच नाही वाढ कोणाचं. आमचे चुलते म्हणले इथे यायचं तोडायला.
2 रुपये भेळून दे आता.
जेवढं आहे तेवढं घेईन की तुमचं.
नाही, 2 रुपये भेळा. आम्ही बंदीवर बी दोनच टाकू राहिलो.
आता इथनं तुम्हाला तिकडे न्यावं लागेल म्हणून म्हणतोय. जाता जाता इथं घरापाशी टाकायचं, कुठं न्यायचं होतं?
आता आम्ही 2-3 दिवसात ऑर्डर नाही राहिलो ना. आणि आता ठेवायला काय
जेवढं निघेल तेवढं एक जणाचं.
अरे 2 रुपये दिले होते, जोड बी करून.
अहो, सहा भांडी 1.5 रुपये म्हणलं, मी काय लय नाही कमी म्हणलं.
मित्रांनो, एवढा वाडा आहे. तर चला मित्रांनो, आम्ही आता चालले ते आमच्या ऊस बघायला. मित्रांनो, काय सांगू, कितीला भेळा आहे हो?
1.5 रुपयाला बेहाय.
अयो मित्रांनो, काय सांगाव, गायांसाठी वाडा पण एवढं महाग झाले ते ना, काय सांगाव. गायांना आपण ठेवाव की सोडून द्यावाव कुठंतरी. हो, एवढं महाग वाडा पण एवढं महाग, 2 रुपयाला 1.5 रुपयाला 6 भांडी. काय म्हणतात हे, 6 भांडी कितीला?
दादा, सहा वाढ त्यात 1.5 रुपयाला.
1.5 रुपयाला 6 भांडी, काय म्हणतात मराठीत
100 भेळा 150 रुपयाचा.
बाई.
हे बापू दादा, हे दादा,
<laughs> मित्रांनो, खरंच सांगू ना, वाडा पण लय महाग झाले ते.
हे पप्पू दादा,
आणि एक पोरगा होता तो म्हणतोय की 200 रुपयाला सैकडा.
हे पप्पू दादा, काय करतो रे? हे पप्पू दादा, हे पप्पू दादा, काय करतोय तू?
<laughs>
बोला नाही तर बिझी झाला, बोला.
फोनवर बोलतो. तर चला मित्रांनो, बघूया आमच्या ऊस कसं काय आलेत. ससा खातात मित्रांनो, लय टेन्शन झाले ते काय करावं, मराव की जगाव, हसाव की रडाव, काय हसाव की रडाव, मराव की जगाव.
हगाव हगाव.
मित्रांनो, आम्ही चालले ते आमचे ऊस बघायला आणि आमचे माग माग आले ते नगरीचं शिळी. हे बघा, या आमचे माग माग आली ती इती बघा कसं. आता जसं जसं आम्ही पुढे चालले ते तसं तसं मागं मागं इती आती. आता आम्ही ह्याचा कार्यक्रम करणार आहे आणि तुम्हाला जेवायला बोलावणार आहे. येता का तुम्ही सगळेजण जेवायला?
अयो, माझा ऊस आला कशाने एवढा भारी ऊस आलाय. या इतका बुवाचा तात्या पक्का भारी ऊस आलाय बाबू, नादच नाही करायचं.
हो नो, एकच नंबर आले ते मित्रांनो. हे बघा, शिळी आले ते आमच्या मागा मागा. या
मोटर नाही चालू झाली.
गाईस, मित्रांनो, त्यांना माहीत सुद्धा नाहीये. आमचे मागं आली ती बघा.
धर.
<laughs> बोकड आहे बोकड.
मग आली चांगली.
मित्रांनो, हा आमच्या ऊस आणि मका खरं सांगू तर एवढं मस्त उगून आले ते ना.
मारतो नाही औषध मारलं ना तसं गप बसतात बरोबर.
मित्रांनो, ऊस आमच्या एवढा एकच नंबर उगून आले ते, फक्त ससा खातात ते, हाय ना? कोणत्या औषधात सोडणार आहे तुम्ही?
थायमिट.
मग त्यांनी काय होणार आहे?
वासाने येत ना तिकडून या शिळील धर.
मित्रांनो, बघू शकता एकच नंबर आले ते आमचे ऊस. आणि बेडवरती आम्ही टाकलेले होते मका आणि मका पण एक नंबर आले ते.
औषध आणतो ना आता त्यांना पाणी देऊन डायरेक्ट त्यांना मारतो.
आता ससा खाते कसं करायचे आता?
चल की आता आपण जाऊ गावात पटकन औषध घेऊन येऊ. त्या मामाचं औषध मारून येऊ आणि आपलं मारून जाऊ.
चला त्यांच्या शेळी घेऊन चला.
चला.
<laughs> मित्रांनो, आता बघा आहो चालले ते शेळी घेऊन, ते नगरीच्या शेळी आहेत मित्रांनो.
ते म्हणतात शिळी कुठे गेली आमची?
तर चला मित्रांनो, आता मी आणि आहो चालले ते घरी. आम्ही आलते ऊस बघायला आणि ऊस एकच नंबर आले ते मित्रांनो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वजण मस्त आणि स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.